मंडळी, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणाऱ्या ह्या बॉब्या किंवा पुंगळ्या आपण लहानपणी खूपदा खाल्ल्या आहेत. तर आज आपण ह्या घरच्या घरी कशा बनवायच्या अगदी 10 मिनिटांमध्ये. तर तुम्ही बघत असाल तळून देखील इथे दाखवलेलं आहे, किती छान फुलतात आणि कलरफुल केल्यामुळे मुलांना देखील आवडतात. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स सांगितल्यामुळे पहिल्यांदा जरी करणार असेल तर अजिबात चुकणार नाही. चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. एक तांदळाचं पीठ 1 कप घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ जास्त मोठं नसावं, बारीक पीठ इथे यासाठी लागतंय. त्यानुसार चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर पापड खार थोडा वापरला तरीसुद्धा चालेल. हे सगळं साहित्य घेतल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी ओतून याचा घट्ट आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी जास्त घट्टसुद्धा नाही किंवा जास्त सैलसर नाही. तर बघू शकता हे आपण थोडं थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आपण पोळी किंवा चपाती बनवण्यासाठी ज्याप्रमाणे पीठ करून घेतो अगदी सेम करून घ्यायचं आहे. भाकरीच्या पिठापेक्षा थोडासा सैलसर. तर आता हा मी पिठाचा गोळा किंवा पीठ भिजवून घेतलेला आहे, बघू शकता. आणि हाताने छान एकजीव करून घेतलेला आहे. आणि त्याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. पीठ जरा थोडंसं सैलसर आहे, जास्त घट्ट नाही. तर अशा प्रकारे 3 भाग आपल्याला करून घ्यायचे आहे आणि 3 वाट्यामध्ये हे भाग ठेवून द्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये फूड कलर असतो तो आपल्याला घालायचा आहे. जरी तुम्हाला एकाच कलरच्या ह्या बॉब्या बनवायच्या असतील किंवा फिंगर बनवायचे असतील तरी तुम्ही बनवू शकता. पण मुलांना कलरफुल बनवल्यामुळे खूप आवडतात बनवायला, अगदी झटपट आहेत. एकदा जरी तुम्ही बनवून बघितलं तर मुलांना जरी बनवायला सांगितलं तर मुलं भरपूर प्रमाणात हे बनवू शकतात. तर अशा प्रकारे 3 भागामध्ये हा मी ठेवून दिलेला आहे. तर याच्यामध्ये अगदी 4 थेंब फूड कलर घालणार आहे दोन्हीही वाट्यामध्ये. तर सुरुवातीला मी ते ग्रीन कलर घेतलेला आहे आणि तो देखील आता चमच्याने मिक्स करून घ्यायचा. हाताने मिक्स करून हा कलर तयार करून घेतलेला आहे. दुसऱ्या वाटीमध्ये रेड कलर घातला आहे, तो देखील थोडंसं हाताने मिक्स करून घेऊन छान गोळा मळून घ्यायचा. याप्रमाणे करून झालेला आहे. आणि आता याच्यामध्ये येलो कलर, तर अशा प्रकारे हे करून झालेले आहेत. आता एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी उकळलेलं आहे. याच्यावरती मोदकाची चाळण किंवा स्टीमर ठेवायचा. थोडंसं खाली तेल लावलेलं आहे आणि जे आपण गोळे तयार करून घेतले 3, ते छान आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. साधारण 10 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती, म्हणजे छान वाफवले जातात. अशा प्रकारे वाफलून घ्यायचे आहेत. आता वरून एक झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटांसाठी हे वाफलून घेणार आहे मी. तर 10 मिनिटांनंतर पीठ अगदी मस्त तयार होतं. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झालेले आहे. तर तुम्हाला काढून दाखवते. पीठ छान वाफवलेलं आहे. एका चमच्याने दाबून बघायचं आतपर्यंत वाफवलं गेलं आहे की नाही. अगदी सॉफ्ट झालं की म्हणायचं पीठ छान वाफवलं गेलेलं आहे. आता काढून एक प्लास्टिकची बॅग घ्यायची आणि त्याला थोडंसं आतून तेल लावायचं. आता हा गोळा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे सुरुवातीला. आणि मग आपल्या घरामध्ये असतात अगदी अर्धा किलो, किलोच्या देखील असतात किंवा साधी जरी असेल तरी काही हरकत नाही. थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं, एक जीव गोळा करून घेतला की पीठ छान मळलं जातं आणि बॉब्या बनवायला सोपं पडतं. बघा अशाप्रमाणे हाताने गरम असताना छान मळून घ्यायचं, एक जीव मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान मळून घ्याल तेवढं छान बॉब्या ते तयार होतात किंवा पुंगळ्या तयार होतात. तर बघू शकता पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि एक गोळा करून घेतलेला आहे. आता पटकन लाटून घ्यायचा. थोडंसं पीठ लावायची गरज लागत असेल तर लावून घेऊ शकता, नसेल नाही लावलं तरीसुद्धा गरज नाही. आणि त्याच्या कडा थोडं चिरल्या जातात, त्या कट करून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. फक्त पीठ तांदळाचं खूप बारीक असावं, जर पीठ मोठं असेल तर मग आपल्याला लाटायला थोडासा त्रास होतो. तर आपण एक एक इंचाच्या ह्या कट करून घेणार आहेत याप्रमाणे. जर तुम्हाला मोठ्या आकारात हवा असेल तर तुम्ही मोठ्या ह्याच्यामध्ये 2 इंचामध्ये कट करून घेऊ शकता. ते मार्कल पेन आपल्या घरात असतो तो घेतलेला आहे, फक्त मी मार्कल घेतला आहे, याप्रमाणे लावलेला आहे. राहिलेला भाग कट करायचा, थोडंसं पाणी लावून या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. बघू शकता किती मस्त तयार झालं, किती झटपट तयार होतात बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे या इथे मी या पद्धतीने केलेलं आहे. बघा आकार तुम्हाला मार्कल मोठा आहे, मोठ्या आकारात देखील तुम्ही करून घेऊ शकता. आता संपूर्ण या पद्धतीने मी तिन्ही कलरच्या ह्या बाब्या इथे करून घेणार आहे. जो चिरलेला भाग असतो तो काढून घ्यायचा, कापून घ्यायचा आणि मधला भाग ठेवायचा. पट्टीने करून देखील तुम्ही याप्रमाणे करून घेऊ शकता. बघू शकता मी ताट भरून येथे करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. एक दिवस उन्हात वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता वाळल्यानंतर मोठ्या आकारामध्ये हे झालेलं आहेत. फक्त इथे सुरुवातीला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि लो टू मीडियम गॅसवरती ह्या तळून घ्यायच्या. तर तेल छान कडकड गरम झालं आहे, तळून देखील तुम्हाला इथे मी दाखवते. तर बघू शकता मस्त बाजारात मिळतात अगदी सेम तशाच अप्रतिम चवीच्या ह्या फिंगर्स किंवा बॉब्या तयार झालेल्या आहेत. लहानपणी मुलांनी खूप खाल्लेल्या आहेत. आता देखील मुलांना अशा प्रकारे करून दिल्या आणि वरून थोडंसं चाट मसाला टाकून दिला तर मुलं खूप आवडीने खातात. नक्की ट्राय करून बघा, अगदी मस्त फुलतात आणि कलरफुल इथे तयार झालेले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला 100% आवडेल. जरा जरी व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.